राज्यासह संपूर्ण देशभरामध्ये महिला विविध क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवत असतात. त्याच धर्तीवर Hingoli जिल्ह्यातल्या वसमत बस स्थानकात प्रियंका कुंटे या महिलेने चालक आणि वाहक या पदाचे प्रशिक्षण घेऊन वसमत बस स्थानक ते परभणीपर्यंत 30 ते 40 प्रवासी घेऊन लालपरीची फेरी पूर्ण केली आहे. आपल्या जिल्ह्यात एक महिला बस चालवत असल्याचं आश्चर्य पाहून त्या महिलेचे सर्वत्र कौतुक होत आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
राज्यभरामध्ये महिला अनेक ठिकाणी आपला नोकरीचा व्यवसाय करत असतात, नोकरी करत असतात. अनेक ठिकाणी आपण पाहिलं की विमान पायलट देखील महिला आहेत. आज Hingoli जिल्ह्यातील वसमत डेपोमध्ये जी एक महिला आहे, आज स्वतः त्या गाडी चालवत आहेत. त्यांचा आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीचं. मॅडम, तुमचा अनुभव कसा आहे, काय सांगाल? तुमचं काय नाव आहे?
माझं नाव प्रियंका उत्तम कुंटे आहे. मी राहणार वसमत.
आपण आज पहिला दिवस आहे गाडी चालवण्याचा, काय सांगाल?
माझं काहीच म्हणणं नाही. महिला प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत. त्यामुळे या पण क्षेत्रामध्ये महिला म्हणजे माघार घेऊ शकत नाहीत, गाडी चालवू शकतात. आमचे गुरुवर्य श्री वल्लेकर साहेब यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं आहे आणि त्यामुळेच मी एवढी डेअरिंग करू शकले गाडी चालवण्याची. त्यांनी आम्हाला शून्यातून पूर्ण प्रशिक्षण दिलेलं आहे, त्यामुळे मी सरांची पण आभारी आहे. आज मी तेवढं डेअरिंग श्री वल्लेकर साहेब यांच्यामुळेच केलेलं आहे.
आपण पाहिलं की या ठिकाणी आज या महिलेचा आज पहिला दिवस आहे आणि उत्स्फूर्तपणे या डेपोतील सर्व कर्मचारी जे आहेत, ते प्रवासी जे आहेत, ते आज या महिलेकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन वेगळा या ठिकाणी बदललेला आहे. श्रीधर बाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.